नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आपण रोज सेवा करतो, खूप उपाय करतो, तर सेवा आणि उपाय करूनही तुमच्या घरामध्ये वादविवाद होतात, नवरा बायकोचं पटत नाही, तुमच्या मुलांचं तुमच्यासोबत पटत नाही, पतीचं आणि मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, तसेच घरामध्ये खूप आजारपण आहे, खूप दिवसांपासून आजारी व्यक्ती आहे किंवा एकाचं झालं की एकाचं सुरूच असतं, त्यासोबतच व्यसन आहे, घरातील व्यक्ती वाईट वळणाला लागलेत, संतानप्राप्ती होत नाही, मुलांचे लग्न जमत नाही, तर ज्या काही अडचणी घरामध्ये असतात तर या चालूच असतात, तर त्यासाठी आपल्याला ही एक सेवा करायची आहे. तर खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही गुरूंची सेवा करता, इतर देवी देवतांची सेवा करता, पण जर तुम्ही कुलदेवी आणि तुमच्या कुलदेवता यांची सेवा जर करत नाही तर या सर्व सेवा करण्याची काही करण्याचा काहीच उपयोग होत नाही. तर बघा, आपल्या कुलदेवी आणि कुलदेवीची आणि कुलदेवतांची सेवा ही झालीच पाहिजे. आपल्या कुळाचा उद्धार करणारी देवी आणि कुलदेवतांची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम त्यांची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. तर प्रत्येकाची कुलदेवी आणि कुलदैवत हे वेगवेगळे आहेत. तर तुमच्या कुलदेवीची सेवा आपण करणे खूप गरजेचे आहे. तर तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तर त्यासाठी आपल्याला एकच सेवा करायची आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या कुलदेवीसाठी करायचा आहे. तर स्वामींच्या नित्यसेवेप्रमाणेच आपल्या कुलदेवीचीही नित्यसेवा करावी. तर बघा, दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहे. तर कोणत्याही मंगळवारपासून दुर्गा सप्तशतीच्या नित्यसेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर सुरू करताना त्यासाठी दुर्गा सप्तशतीचं पुस्तक हे आपल्याकडे हवं असतं. आणि ज्या मंगळवारी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तर सेवेला सुरुवात करण्याआधी आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प करूनच आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे की ज्या काही माझ्या अडचणी असतील तर त्या ज्या तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी बोलायच्या आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि आजपासून मी ही सेवा करणार आहे आणि तुम्ही कित किती दिवस ही सेवा करणार आहात तर तेही तुम्ही सांगायचं आहे. तर देवीला सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे, तुमची तुमचा आशीर्वाद असू द्या, चूक काही चूक भूल झाली तर क्षमा करू क्षमा करा, जे काही असेल ते तुम्हाला बोलायचं आहे. तर तुमची जी काही इच्छा असेल ती आप तुम्हाला बोलायची आहे. आणि तुम्हाला जर रोज एक पाठ करणं जमत असेल तर ते तुम्ही करू शकता किंवा रोज दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय वाचले तरीही चालेल. तर तेरा अध्याय वाचून झाले की परत आपल्याला पहिल्यापासूनच सुरुवात करायची आहे. तर ही सेवा कमीत कमी आपल्याला तीन महिने करायची आहे आणि तुम्हाला त्यापेक्षा जास्त दिवस करता येईल तर तेही तुम्ही करू शकता. बघा, नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या हळूहळू कमी व्हायला लागतील. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्रही म्हणायचा आहे. तर रोज एक माळ जप करायचा आहे. तर हा मंत्र तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरीही तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा आहे.
त्यानंतर मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा ही स्टॉप करायची आहे. चार पाच दिवस तुम्ही सेवा करायची नाही आणि त्यानंतर परत जिथपर्यंत सेवा आली आहे तर तिथून पुढे तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतांचीही सेवा करायची आहे. तर बघा, तुमचं कुलदैवत हे जर खंडोर खंडेराव महाराज असतील तर तुम्ही मल्हारी सप्तशतीचं पठण करायचं आहे. तर याचे पण चौदा अध्याय आहेत. तर याचे पाठ हे फक्त रविवारी करायचे असतात आणि रो हे पाठ रोज करायचे नाही, तर फक्त रविवारी करायचे आहे, कारण खंडेराव महाराजांचा रविवार हा वार आहे, त्यामुळे रविवारीच आपल्याला याचे पाठ करायचे आहे. आणि ज्यांचे कुलदैवत हे तिरुपती बालाजी असतील तर त्यांनी व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. तर इतर कुलदैवत असतील तर त्यांचे मंत्रस्तोत्र तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच मल्हारी सप्तशतीचं पाठ हे पुरुषांनी केलं तर अतिउत्तम. तसेच कुलदेवीचा जो वार आहे तर तो वार तो वार उपवासही तुम्ही धरू शकता. त्यासोबतच प्रत्येक मंगळवारी आणि पौर्णिमेला कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाक असेल तर त्यावरती कुंकुमार्चनही करावे. त्यासोबतच एक तांबूल आणि गजराही तुम्ही तुमच्या कुलदेवीला अर्पण करू शकता. तर खूप प्रभावी अशा या सेवा आहेत. तुम्ही नक्कीच या सेवा करून बघा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सारखे भांडणं होतात, वादविवाद होतात, नवरा बायकोचं पटत नाही, एकोपा नाही, मनासारखं काही घडत नाही, पतीची आणि मुलांची प्रगती होत नाही, तर या सर्व समस्या तुमच्या हळूहळू कमी होताना दिसतील. तर अवश्य तुम्ही रोज नाही तर तुम्ही मंगळवारी तरी तुम्ही या तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवतांच्या सेवा या नक्कीच करा. नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.